श्रीराम समर्थ तीन जन परमार्थ कसा साधेल ज्याच्यापासून माया उत्पन्न झाली त्याला शरण जावे त्याला शरण जाण्याच्या आड काय येते ते, ते पाहावे करते पण टाका म्हणजे शरण जाता येते माझेपणाने मिरविता आणि अभिमान कायम ठेवता मग भगवंताला शरण कसे जाता येईल आपण संतांच्या दर्शनाला जातो आणि बायकोचे दुखणे बरे व्हावे असे म्हणतो मग ते दर्शन खरे झाले म्हणायचे का पोरा बाळांकरता बायको करता, करता संतांकडे नाही जाऊ संतांनी नामस्मरण करायला सांगितले परंतु मुलगा वाचत नाही असे पाहिजे परंतु मुलगा वाचत नाही असे पाहिले की आपली रामावरची नामस्मरणावरची श्रद्धा उरते म्हणजे मी विषयाकरिता नाम घेतो असेच झाले विषय सुटावेत असे वाटते पण ते सुटतच नाहीत याचे कारण आमची अशी बलवत्तर इच्छाच नसते संन्यास घ्यायला निघाला तर बायको पोर घेऊन आडवी येते तिला दूर सारून निघाला पण पुढे मोहात पडून परस्त्री करण्याची वेळ येते म्हणून व्यसनाकरिता हे सर्व कर परंतु माणूस व्यसनाकरिता हे सर्व करतो परंतु परमार्थाकरिता विषय आणि मोह दूर करून साधन कर म्हटले तर निरनिराळ्या सबबी आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात चोवीस वर्षे अभ्यास केला तरी पोटभर खायला मिळत नाही मग परमार्थ मात्र दोन वर्षात साध्य व्हावा असे कसे म्हणावे शांती ही परमार्थाची पहिली पायरी आहे परमार्थ हा समजुतीचा आहे उगीच कष्ट करण्याचा किंवा पारायण्याचा नाही बद्रीनारायणाची यात्रा करूनही तो साधणार नाही त्यापेक्षा भगवंताच्या अनुसंधानात राहिल्याने जास्त फायदा होईल काही खेळ जसे एकट्यानेच खेळायचे असतात तसा परमार्थ हा आपल्याशीच करायचा खेळ आहे तो आपल्याशीच करायचा अभ्यास आहे खेळात काही बाह्य साधन तरी लागते पण या अभ्यासात त्याचीही जरुरी नसते परमार्थ हा वृत्ती सुधारण्याचा अभ्यास आहे आपला परमार्थ जगाला जितका कमी दिसेल तितका आपल्याला फायदेशीर आहे जगातल्या मोठेपणात सार्थक नाही खरा मोठेपणा नसताना उगीच मोठेपणा वाटणे हा तर फार मोठा घात आहे अंतरयामी स्थिर होणे स्वस्थता येणे सावधानता ठेवणे दगधग सोडणे हाच परमार्थ होय सतत आनंद मिळावा यासाठी प्रयत्न करणे याचेच नाव परमार्थ जग काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव व्यवहार आणि भगवंत काय म्हणेल म्हणून वागणे हाच परमात आजचे बोधवचन कर्तव्यात भगवंताचे स्मरण हेच परमार्थाचे स्मार कर्तव्यात भगवंताचे स्मरण हेच परमार्थाचे सार जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम